छान दिसते.
मस्त. 5 मिनिटात मेकअप.
श्री स्वामी समर्थ. तर बघा, ह्या एक आमच्या ताई आहेत, तर ह्यांची माझी ओळख स्वामी सेवेतून झाली. ताई सांगा आता तुम्ही कशा स्वामी सेवेत आल्या?
मला शीतलताई भेटल्या. शीतलताई अशा कुरिअर द्यायला आल्या होत्या आणि बाहेरच एक जणाला बोलत होत्या. मग त्यांना बोलत होत्या तर मी पण ते ऐकत होती. मग मला बोलताना त्यांचं बोलणं खूप आवडलं. मग ते स्वामींचं सांगायला लागल्या. मग मला पण असं वाटलं की आपण पण स्वामींची मूर्ती घ्यावं, आपण पण सेवा करावं. मग शीतलताईचे व्हिडिओ बघायला लागली मी. एक व्हिडिओ बघितला की दुसरा पण बघावं वाटला. मग रात्रीचं 2-2 वाजेपर्यंत मी त्यांचे व्हिडिओ बघती आणि मग झोपती. तोपर्यंत झोपत नाही. व्हिडिओ बघितल्याशिवाय मला झोप नाही लागत. आणि असे रोज मी शीतलताईचे व्हिडिओ बघत असती, मला जसा वेळ भेटेल तसा.
तर ताईचं पार्लर आहे. ताईने आपल्याकडून स्वामींची मूर्ती घेतली. तसंच बघा, ताईंनी तुपाच्या वाती पण आपल्याकडनं घेतलेल्या आहे. दोन मूर्त्या घेतल्या स्वामींच्या ताईंनी, एक इथं आहे दाखवते आणि एक घरी. तर बघा, ताई स्वामी सेवेत आली आणि ताई सुद्धा आपल्यासारख्या सगळ्या सेवा फॉलो करते. हा, तर ताई कसं वाटतं?
खूप छान वाटतं, मला प्रसन्न वाटतं स्वामींची सेवा केल्यावर. मी सकाळी तारक मंत्र, मी गुरुवारचं मी कधी काही पाळत नव्हती, पण मी रोज आता जसं हे झालंय ना तसं रोज स्वामींचं हे करते आणि गुरुवारचं तर मी रोज अभिषेक घालतेच.
घालता?
हो.
स्वामीने अक्कलकोटलाही बोलवलं ना तुम्हाला?
अक्कलकोटला पण मला स्वामी, अक्कलकोटला तर मी अचानक गेली, मला समजलं नाही की मी जाय का नाही. मी गावाकडे गेली होती, मी गावाकडून यायला लागलेली, पण तेवढ्यात माझ्या म्हणजे डोक्यात काय आलं की अक्कलकोटला जायचं, म्हणून मी अचानक अक्कलकोटला गेली आणि एसटीने गेली आणि एवढे हाल झाले तरी पण मी गेली आणि रिटर्न येताना पण तेवढेच हाल झाले आमचे.
आणि स्वामी सेवेतून छान वाटतं तुम्हाला, तुम्ही सेवा करताय.
खूप छान वाटतं मला स्वामीच्या ह्याच्यातून.
आणि कुंकू कधीपासून लावायला चालू केलं?
मला तुम्ही सांगितलं तेव्हापासून मी कुंकू चालू करायला लागले आणि मला खूप छान वाटायला लागलं तेव्हापासून.
ताई बघा मंगळसूत्र घालते, कुंकू लावते, काम छान आहे ताईला. जसं कसं असतं की प्रत्येकाला एक चांगल्या गोष्टी सांगण्याचं काम आपलं आहे आणि त्यांनाही माझा स्वभाव आवडला, मलाही त्यांचा स्वभाव. बघा कमी वेळात म्हणजे मी जस्ट आली आहे माझ्या कामानिमित्त, तर ताईने बघा एक म्हणजे शीतल ताई थोडासा आपण मेकअप करू म्हणून ताईने बघा हलकासा मेकअप केलेला आहे. असं काही नाही कुठं जायचंय, पण जस्ट केलेलं आहे त्यांनी 5 मिनिटं.
एक 5 मिनिटातच हा मेकअप केला मी.
आणि त्या म्हटल्या की आपण तुझा एक भारी मेकअप करू नाही का संक्रांतीचा वगैरे. तुम्हाला सर्वांना तर माहिती आहे की मी मेकअप वगैरे भरपूर काही जास्त काही करत नाही, पण आपल्या ताईची इच्छा आहे तर आपण नक्की मेकअप करणार आहे. तर बघा ताई माझ्यापासून दूर राहते, पण अशीच ओळख झाली आमची. त्या स्वामी सेवेत आल्या माझ्यामुळं म्हणणार नाही, निमित्त मात्र मी होते, पण त्यांची बघा स्वामींची तर मूर्ती आहे, घरी पण परवा एक मूर्ती ताईंनी घेऊन गेल्या, ताई सेवा करतायत. तसंच बघा ज्यांचे केस खूप गळत आहेत असे मला खूप कमेंट किंवा मेसेज येतात व्हॉट्सअपला की त्यांचे केस खूप गळत आहेत. तर ताईंनी बघा माझा मागच्या महिन्यामध्ये स्पा केला होता आणि ताईंनी स्पा केला, तुम्हाला काय सांगू म्हणजे मला तुम्ही बघताय की मी दीड दीड दोन दोन वाजता झोपते, पण गेल्या गेल्या 9 वाजता जी झोपले ती सकाळी 8:30ला उठले, एवढी मस्त रिलॅक्स झाले होते मी. तर बघा ताई छान म्हणजे त्यांचे जे काही प्रोडक्ट आहेत किंवा त्यांचं जे काही पार्लरचे चार्ज आहे ते इतर पार्लरपेक्षा आपल्याला परवडतील असे आहेत. आणि काम म्हणाल तर माझ्या विश्वास ठेवून तुम्ही त्यांच्याकडं फेशियल, तुमचं बॉडी स्पा, वॅक्स वगैरे करू शकता, हेअर मसाज, कारण ताईचं काम खूप छान आहे, प्रामाणिक करते आणि मन लावून करते, इतर लोकांसारखं नाही. तुमचं नाही का काम इतकं मन लावून करते की समोरच्याला समाधान वाटलं पाहिजे, रिलॅक्स वाटलं पाहिजे, असं ताईचं काम आहे. मी फर्स्ट टाइम त्यांच्याकडून क्लीनअप केलं, स्पा केला. आता ताई माझं फेशियल पण करणार आहे, तुम्हाला तेव्हा सुद्धा मी दाखवेलच. तर बघा ताईचं काम छान आहे, प्रामाणिक आहे आणि स्वामी सेवेत हे एक सेवेकरी आपण घडवल्या.
<laughs>
स्वामी माझ्या माध्यमातून यांच्या आयुष्यात गेलेले आहेत. आणि पार्लरमध्ये बघा तुपाचा दिवा लावतात, जसं मी सांगते त्या त्या सेवा ताई करतात. आणि ताई कसं वाटतं तुम्हाला?
मला ना जसं शीतलताईंनी सांगितलं ना तसं मला एवढा फरक पडलाय, एवढा फरक माझ्या बिझनेसमध्ये खूप फरक पडलाय. मी जशी स्वामींची सेवा केली, नाहीतर मला बिझनेसमध्ये काहीही हे नव्हतं, पण शीतलताईंनी सांगितलं असं कर तसं कर आणि मला खरंच खूप फरक पडलाय.
मग असं असतं बघा स्वामी सेवेत बघा ताई आल्या, ताईंना पण चांगलं वाटतंय. म्हणजे ताई अगोदर कुंकू टिकली लावत नव्हती, गळ्यात घालत नव्हती, पण मी ताईला सांगितलं की आपण हे लावायचं का, तर एक पॉझिटिव्हिटी किंवा सकारात्मकता येते, कारण आपण ब्युटिशियन आहे, आपल्याकडे बघून समोरचा व्यक्ती अट्रॅक्टिव्ह झाला पाहिजे आणि आपण तसं प्रसन्न, पॉझिटिव्ह आणि फ्रेश दिसलं पाहिजे समोरच्याला. तसं ताईंना सांगितलं, तसं ताईंनी फॉलो केलं बघा. आणि ताईला तुम्ही सपोर्ट करा. तर ताईचं ब्युटी पार्लर आहे ते चिंचवड गावामध्ये आहे. तर ताईपासून मी खूप दूर राहते, पण मी ताईकडे येते. आणि ताईचा नंबर वगैरे तुम्हाला हवा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली देईन. फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल कुणीही करू नका. तुम्ही आसपास राहत असाल तर एकदा ताईच्या ब्युटी पार्लरला नक्की व्हिजिट द्या. पार्लरचं नाव काय आहे ताई?
Aishwarya beauty parlour.
Aishwarya beauty parlour असं ताईच्या ब्युटी पार्लरचं नाव आहे.
इथं आलात तर तुम्हाला पार्लर सारखी ट्रीटमेंट अजिबात मिळणार नाहीये. तुम्हाला ट्रीटमेंट ही फॅमिली आणि घरच्यासारखीच ताई करेल.
मी सगळ्या कस्टमरला तसं ठेवलेलं आहे, बोलणं किंवा आपली सर्व्हिस वगैरे सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे मी त्यांना.
तर बघा, माझ्या माध्यमातून माझी एक सबस्क्रायबर आहे, ती मुंबईवरून ताईकडे आली होती. ताई आलती ना, तिने कलरिंग वगैरे केलं, खूप काही छान.
हो, आलत्या, परवाच आल्या होत्या. हो, 1 जानेवारीला आल्या होत्या त्या.
1 जानेवारीला ते ताईकडे आल्या होत्या, मुंबईचे आहेत त्या, सबस्क्रायबर आहेत आपल्या.
हा, आणि त्या म्हणल्या पण मला हेअर स्पा करायचं, पण आता मला वेळ नाही, मी नेक्स्ट टाइम येईल ना तर नक्की हेअर स्पा करून जाईल तुमच्याकडून.
त्यामुळे बघा ताईचं आता बघा, मला वेळ नसतो, जशी आहे तशी आहे शीतल ताई, पण आता ताईने खूप मनावर घेतलंय की ताई तू एक युट्यूबर आहेस आणि तू सुद्धा असं छान दिस किंवा तुझा सुद्धा मेकअप करायचा आहे किंवा तू थोडंसं चेंज कर, असं ताईची खूप इच्छा आहे. तर तुम्हाला चेंज बघायला मिळेल माझ्यामध्ये. ताई बघू काय काय चेंज करते. आणि ताईकडं जे तेल आहे ना, कशाचं बनवता ताई, त्या मला पण देणार.
मी एक आयुर्वेदिक केसांसाठी ऑइल बनवते, म्हणजे पॅराशूटच्याच ह्याच्यापासून, पण मी लोखंडी कढईमध्ये कडुलिंब, परत मेथ्या वगैरे हे मिक्सरमध्ये बारीक करून सगळं ते मी तेलामध्ये उकळून ऑइल बनवते. ते ऑइल खूप अजून भरपूर काय काय टाकते, असं मी एक ऑइल बनवते, त्याच्यापासून डॅन्ड्रफ आणि हेअरफॉल होत नाही.
आणि ताईने जे माझ्या केसाला मेहंदी लावली त्याच्यात पण भरपूर काय काय मिक्स होतं, इन्ग्रेडियंट्स भरपूर होतं. काय होतं ताई त्या?
ऑइल ह्याच्यात मेहंदीमध्ये मी भरपूर काय काय टाकून
भरपूर म्हणजे नाही का केस अशी इतकं भारी वाटतं ना मेहंदी, म्हणजे आपण फक्त मेहंदी भिजवतो आणि लावतो तसं नाही, ताई त्याच्यामध्ये भरपूर काय काय टाकते आणि खरंच
त्या मेहंदीनी शाईन येते केसाला. हा,
शाईन येते आणि एक सॉफ्टपणा सुद्धा येतो आणि केस गळायचे सुद्धा थांबतात. तर बघा ज्यांचे केस गळत आहेत, तुम्ही कुठेही असा, भारतात असा भारताच्या बाहेर असा, ताई कुरिअरने तुम्हाला ते तेल पाठवून देईल. खूप काही कॉस्टली नाहीये किंवा खूप महाग नाहीये. ताई काय प्राइस आहे आपल्या तेलाची?
350.
350 रुपये ताई तेलाची बॉटल तुम्हाला घरपोच पाठवेल. तर त्याच्यामध्ये बघा सगळे तिने त्याच्या काय काय टाकून बनवलेले आयुर्वेदिक आहे बरं का, जसं आपण पाले झाडपाल्याचं वगैरे बनवतो तसं, पण ताई कसं थोडी प्रोसेस वेगळी करते कारण वेळ द्यावा लागतो त्या तेलाला, थोडंसं ताई वेळ लागतो ना.
हो, वेळ लागतो,
तर तुम्हाला कोणाला तेल हवं असेल केस गळण्यासाठी, कारण मला खूप फरक पडलाय, तुम्हालाही पडेल, तर तुम्ही ताईकडून तेल नक्की ऑर्डर करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ताईचा नंबर देत आहे, वेळ भेटलाच तर ताईच्या पार्लरला व्हिजिट नक्की करा आणि स्वामींची सेवा
करत राहा.
तुम्हाला अनुभव आला ना, मग तुम्ही सेवेकरी जोडले का?
खूप अनुभव आलाय मला खरंच.
तुम्ही नेली ना मूर्ती गावी?
हो, गावी नेली मूर्ती, माझ्या दुसऱ्या पण काकूला न्यायची, पण त्यांचं पण अजून घराचं काम चालू आहे.
ताईने बघा,
आणि माझी काकू स्वामींचं खूप करती, तेव्हा मी त्यांना हसायची, म्हणायची काय तुमची मोबाईल बी वाजला तर स्वामी समर्थांचं, मला नाही काय असं म्हणायची मी. मला वाटलं पण नव्हतं की मी स्वामी समर्थांची सेवा करत राहील, असं वाटलंच नव्हतं मला.
की मला शक्य नव्हतं वाटलं. आणि गुरुवारची हे तर मला गुरुवार ह्या वाराची खूप चीड होती मला, पण कारण माझे जे काही दुःख झाल्यात ना ते गुरुवारच्या वारापासून झाल्यात, त्याच्यामुळे मी गुरुवार आम्ही देवाचं काहीच करत नव्हती, पण शीतलताईच्या ह्याच्यामुळे मी करायला लागली आणि स्वामींची सेवा मी कंटिन्यू करत राहते आता.
कसं वाटतंय? आमचे स्वामी गोड आहेत.
छान, खूप छान वाटतं मला, फ्रेश वाटतं.
आणि हे ताईने बघा आपल्याकडं तुपाचे डबे घेतले. ताईला सांगितलं पार्लरसाठी, तुझ्या व्यवसायाच्या प्रगतीसाठी ताईला सांगितले. काय ताई सांगितलंय मी?
तुपाचे दिवे बाहेर 2 दारात लावायचे.
स्वतः मी ताईच्या पार्लरला व्हिजिट केली, ताईला सेवा सांगितली, बाहेर दोन लावायचे आणि देवासमोर एक लावायचा, लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा. भरपूर ताईला सांगितली सेवा की त्यांचा व्यवसाय वाढला, तर ताईला सांगितलं.
आणि खरंच हा दिवा 1 तास चालतो, मी खूप वेळा ऑब्झर्वेशन केलं या.
आणि तुपाचे आहेत का प्युअर?
हो, तुपाचे आहेत. आणि मी अगरबत्ती लावून तो दिवा लावून बरोबर लावला होता, 1 तास बरोबर मी जप करत होती, ती अगरबत्ती संपोस्तो तोपर्यंत तो दिवा पण चालला, जास्त वेळ चालला उलट तो दिवा.
तर बघा असं आपले प्रोडक्ट पण भरपूर ताई घेतात. तर त्यांनी एक मूर्ती पार्लरमध्ये आधी घेतली माझ्याकडून, परत घरी घेऊन गेले. आत्ताच नेल्या ना ताई, 2-4 दिवस झाले.
हो, आत्ताच. हो.
त्यांच्या चुलतीलाही त्यांनी मूर्ती दिली इथून आणि स्वामींनी त्यांना अक्कलकोटला सुद्धा बोलवून घेतलं. ताई गावाला गेले त्या सहज, पण अक्कलकोटचं दर्शन झालं. म्हणजे बघा स्वामी त्यांच्या आयुष्यात आले. कसं असतं, निमित्त मात्र आपण असतो, पण एखाद्याला चांगला मार्ग दाखवणं हे आपलं कार्य आहे किंवा आपलं ते परम कर्तव्य आहे की बाबा ही ताई आता एकटी आहे, यांचा मुलगा आहे, त्यांना सुद्धा स्वामींची साथ लाभावी किंवा ताईचं सुद्धा आयुष्याचं कल्याण व्हावं अशी मी स्वामींना प्रार्थना करते. किंवा माझी हीच इच्छा आहे की ताईने पण बघा त्यांच्या चुलतीला मूर्ती, म्हणजे कसं अशी साखळी तयार झाली स्वामी सेवेकऱ्यांची. त्यामुळे जर आपल्याला स्वामी सेवेचा प्रसाद मिळतोय तो आपल्याला वाटायचा आहे, प्रसार प्रचार करायचा आहे. तर अशी ताईचं पार्लरला मी आज भेट अशी सहज आले तर ताई म्हणली ये तुझा थोडासा मेकअप करते, म्हणजे 5 मिनिटात जास्त काही नाही केलं. आणि खरंच त्यांचा पण स्वभाव छान आहे. तुम्ही जेव्हा पार्लरमध्ये याल ना तेव्हा तुम्हाला ट्रीटमेंट पार्लरसारखी नाही मिळणार, तुम्हाला ट्रीटमेंट ही फॅमिलीसारखी मिळेल. कारण ताईंनी मला त्या दिवशी बघा क्लीनअप केलं, माझा हेअर स्पा केला, खूप भारी, म्हणजे मला पूर्ण रिलॅक्स वाटलं. आता फेशियल सुद्धा करायचं आहे, आता बघू ताई सगळं हेअरकट पण करणार आहे. माझा वेळ भेटत नाही ॲक्च्युली मला, पण मला वेळ काढून यायचं आहे. तर बघा ह्यांचं नाव सांगा ताई तुमचं.
रोहिणी गुंड.
रोहिणी गुंड. गुंड गुंड नाही बनायचं स्वामी सेवक,
नाही, पण गुंडासारखी नाहीये.
म्हणजे एकदम सॉफ्ट मऊ आहे, पण नाव आहे रोहिणी गुंड. बघा गुंड नाहीये बरं का ताई स्वामी सेवेकरी. आणि ताईचं गाव पण ताई कुठलं आहे बरं तुमचं?
माझं गाव इंदापूर.
ताई इंदापूरची आहे. तर बघा ताईचं ब्युटी पार्लर आहे. तुम्हाला जर कोणाला ब्युटी पार्लरमध्ये तुम्ही आसपास राहत असाल, पिंपरी चिंचवड सांगवी, औंध, अगदी ताईकडे कोथरूडपासून सुद्धा कस्टमर येतात, मी पाहिले.
कोथरूड कात्रज वरून माझ्याकडे सगळे बॉडी मसाज पासून सगळे कस्टमर आहेत.
इतकं म्हणजे तुम्हाला नाही का एवढ्या कमी पैसे तेवढी चांगली सर्व्हिस कुठं सुद्धा मिळणार नाही. कारण मी माझा हेअर स्पा एका पार्लरमध्ये सांगितलं ना ताई केला होता, त्यांनी माझ्याकडून 1500 रुपये घेतले हेअर स्पाचे, पण ताईंनी खूप कमी किमतीमध्ये इतका छान आणि वेळ खूप देतात बरं का.
हो,
इतर पार्लरमध्ये वेळ खूप देत नाहीत, पटकन करतात किंवा शिकाऊ मुली असतात, तसं नाही. ताई स्वतः करते आणि प्रत्येक सर्व्हिस ही स्वतः देते आणि व्यवस्थित वेळ देऊन काम करते. असं नाहीये की केलंय काम सोडलं दुसरं कस्टमरला, असं नाही.
माझं एक कस्टमर कमी झालं तरी मला चालेल, पण जी माझं आलंय ना पहिलं कस्टमर त्याची सर्व्हिस व्यवस्थित द्यायचं हे माझं काम आहे.
तुमचं हा पण असं आहे ताईंचं. त्यामुळे तुम्ही सुद्धा पार्लरला नक्की व्हिजिट द्या. तुम्हाला सुद्धा काही मेकअप वगैरे, ताई घरी येऊन मेकअप करते बरं का. तुम्ही जर पुण्यामध्ये कुठं राहत असाल तर कुठे कुठे सर्व्हिस देताय पुण्यात?
मी पुणे, ऑल पुण्यामध्ये हडपसरपर्यंत देते मी.
तुमच्या लग्नाचं काही मेकअप असेल, तुमचं आता पार्टी किंवा आपलं काही फंक्शन असेल किंवा मकर संक्रांत, तुम्ही नक्की ताईकडं फेशियल करा. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि तुम्ही सुद्धा स्वामींची सेवेकरी घडवा.
समर्थ.
तर बघा स्वामी, ताईचे स्वामी इथं आहेत बघा वरती. ही मूर्ती ताईने घेतली आणि वस्त्र इथं ताईने वरती स्वामींना विराजमान केलेलं आहे. तर असं हे ताईचं एक ब्युटी पार्लर आहे. तुम्हाला वेळ भेटला तर व्हिजिट नक्की करा. स्वामी खुश आहे ना तुम्ही? कसे बघतायत बघा स्वामी. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जसं ताईला चांगला अनुभव आला, प्रचिती आली आणि ताईला पण बघा स्वामी सेवेचा खूप छान अनुभव आला. त्यांची प्रगती होते त्यांच्या ब्युटी पार्लरमध्ये आणि प्रत्येकाची प्रगती व्हावी, प्रत्येकाला त्याच्या कष्टाचं फळ मिळावं. आणि ताई पण मनोभावी स्वामींची सेवा करते बरं का. सांगते आणि आज स्वामींनी हे केलं.
मला आठवड्यातनं कधी तर कस्टमर असायचं, पण जशी मी स्वामींच्या सेवेत आले मला रोज रोज एक तरी कस्टमर येतं म्हणजे येतच. आणि असं आता तर दिवाळीच्या नंतर पासून तर माझं ना एक दिवस पण असं नाही की मी बसून आहे, चालूच आहे, ऑर्डर आहे.
ऑर्डर आहे. आणि ताई आता बघा कोर्स पण ताई करताय ना तुम्ही,
आता अजून मी ऍडव्हान्स कोर्स लावलेला आहे.
त्यामुळे ताईच्या पार्लरला तुम्ही व्हिजिट द्या. पुण्यामध्ये असाल तर ताई होम सर्व्हिस सुद्धा देते. मेकअप असेल, तुमचं डोळं जेवण असेल किंवा तुमचा मकर संक्रांतीचा असेल किंवा काहीतरी तुमच्या घरी छोटं मोठं जर फंक्शन असेल तर नक्की ताईला तुम्ही ऑर्डर द्या. कारण ह्या निमित्ताने एक स्वामी सेवेकरी स्वामी सेवेकरीला भेटेल आणि ताईला पण मदत होईल किंवा ताईची पण ओळख होईल आणि ताईला पण चांगले कस्टमर भेटतील. स्वामी सेवेकरी ही स्वामींची चरणी प्रार्थना करू, कारण आपण बघा एकमेकाला साथ देऊनच आपण एकमेक पुढे जाऊ. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
माणसांपेक्षा मी कस्टमरपेक्षा मी माणसं जोडते.
तुम्ही जर 2 रुपये कमी दिले तरी ताईला वाईट नाही वाटणार, कारण क्लिअर सांगते.
मला वाईट वाटत नाही, पण मी कस्टमर जास्त जोडण्यापेक्षा मी माणसं,
जास्त तुम्ही जर म्हटले की ताई एवढेच घ्या, ताई कधी म्हणणार नाही. कारण ताई तुम्हाला मी एक काय सांगितलं त्या दिवशी, काय सांगितले मी पहिल्यांदा,
हो, तुम्ही चार पैसे कमी घ्या पण सर्व्हिस व्यवस्थित द्या. आणि आपले आहे म्हणून चार पैसे कमी घेतले म्हणून काय वाईट नाही वाटून द्यायचं, पण सेवा चांगली करायची,
आणि ताई सांगितलं ना कोणी आलं पैसे नाही, त्यावेळेस मी काय सांगितलं,
पैसे द्यायचे त्यांना, फुकट करायचे एक वेळेस
खरंच त्यांना खूप करायचंय पण पैसे नाही, कारण कोणाच्या रूपात, हा कोणाच्या रूपात
करायचंय पण पैसे नाहीत. पण तुम्ही एक टाइम हो कोण येईल कोणाच्या रूपात सांगता येत नाही.
सांगता येत नाही. चला तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
समर्थ.